नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की सगळीकडे करवंद दिसायला लागतात. करवंद तर तुम्हाला माहितीच आहे, खूप छान फळ आहे, अगदी छोटंसं फळ येतं. ही करवंदाची झाडं ही बऱ्याच प्रमाणात कोकणामध्ये असतात. करवंदाची झाडं ही डोंगरावरती असतात, त्याची अशी खूप मोठी जाळी असते. पिकलेली करवंद तर तुम्ही खातच असाल, पण आज आपण कच्च्या करवंदाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे करवंदाचं लोणचं. हे लोणचं अगदी झटपट होणारं लोणचं आहे, खूप सोपं लोणचं आहे आणि खूप छान लागतं हे लोणचं. तर करवंदामध्ये क जीवनसत्व असतं. करवंदाच्या फळाला असं छोटंसं देठ असतं आणि त्याला असं चीक असतो. तर करवंद काढताना तो चीक आपल्या हाताला लागतो, तर तो चीक आपण पूर्णपणे काढला गेला पाहिजे. जर चीक तुम्ही व्यवस्थित काढला नाही, म्हणजे करवंद नीट धुतली नाही, तर तो चीक आपल्या घशाला लागतो आणि आपल्या घशाला अशी खवखव होऊ शकते. आणि हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपी बघूया. उन्हाळा म्हटलं की करवंद दिसायला लागतात आणि करवंद ही खूप छान लागतात. तर आज आपण इथे कच्ची करवंद घेतलेली आहेत आणि आज आपण ह्या कच्च्या करवंदापासून बनवणार आहोत करवंदाचं लोणचं. खूप छान लागतं हे लोणचं. पिकलेली करवंद तर सगळ्यांनाच आवडतात, तर ही कच्ची करवंदसुद्धा खूप छान लागतात. अशी थोडीशी आंबटसर, कधी तुरटसर अशी हलकीशी लागतात. तर आज आपण ह्याच करवंदांपासून बनवणार आहोत करवंदाचं लोणचं. हे लोणचं खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपण इथे स्वच्छ धुवून चांगली पुसून 100 ग्रॅम करवंद घेतलेली आहेत. करवंद स्वच्छ 2-3 वेळा चांगली पाण्यातनं धुवून घ्यायची, कारण करवंदाला हा चीक असतो, त्याची देठही काढून घ्यायची. हे बघा, हे अशा प्रकारे हे करवंद असतं. तर ह्याला चीक असतो, तर त्यामुळे तो काढून टाकायचा. असं ह्याला इथे एक देठ पण असतं, तर हे देठ आपण काढून टाकायचं. ही जी करवंद असतात ही चांगली पाण्यातून स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायची. ह्याचा चीक पूर्ण गेला पाहिजे आणि धुतल्यानंतर चांगली व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. इथे जर आपली करवंद थोडी जरी ओली राहिली तर आपलं लोणचं हे खराब होऊ शकतं. जर तुम्ही कोरडी करून नीट व्यवस्थित घेतली नाहीत तर तुमचं लोणचं हे टिकणार नाही. तर मी इथे करवंद ही चांगली धुवून स्वच्छ पुसून कोरडी करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याचं लोणचं बनवायला घेऊया, पण त्यासाठी आपण आधी लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे, यामध्ये आपण घेणार आहोत 3 टेबलस्पून मोहरीची डाळ, आपल्याला ही हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे काय होतं ह्याच्यामध्ये कुठे जर मॉइश्चर असेल तर ते निघून जातं आणि आपलं लोणचंसुद्धा छान टिकतं. अगदी जास्त वेळ नाही भाजायचं आहे, अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हलकी गरम अशी झाली की आपल्याला ही डाळ काढून घ्यायची. तर आपली हलकीशी डाळ एक अर्धा मिनिटभर अशी भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. यानंतर आपण आता घालणार आहोत एक अर्धा टेबलस्पून मेथी. मेथी अशी छान हलकी गरम करून घ्यायची, जास्त याला परतवायचं नाहीये, नाहीतर मग आपली मेथीचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरू शकतो. जास्त भाजली गेली तर ती मेथी जास्त कडू होते. तर आता आपली मेथी भाजून झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये आपण ही भाजलेली मोहरीची डाळ आणि मेथी हे घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी रंगासाठी म्हणून काश्मीरी मिरची वापरली, मला तिखट कमी हवं आहे आणि रंग जास्त हवा आहे, पण जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. यानंतर आपल्याला घालायचं आहे अर्धा टेबलस्पून हिंग. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून मीठ. इथे मीठ आपण थोडं जास्त घालणार आहोत, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं आणि लोणच्याला मिठाचं प्रमाण हे थोडंसं जास्त असतं. तर आता आपण हे मिक्सरवरती व्यवस्थित असा एकजीव करून घेणार आहोत. आपला मसाला इथे मस्त असा तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपला हा मसाला तयार झाला आहे. आता आपल्याला यासाठी लागणारी जी फोडणी आहे ती आपण तयार करून घेऊया. तर आता आपली इथे पळी चांगली तापलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 4 ते 5 टेबलस्पून तेल. तेल इथे आपण थोडंसं जास्त घ्यायचं आहे, कारण लोणच्याला तेल हे जास्त लागतं, कारण तेल हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मोहरी. आता आपली मोहरी चांगली तडतडली आहे. आपण आता गॅस हा बंद करायचा आहे. आता आपण गॅस हा इथे बंद केलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून हळद. हळद इथे जास्त नाही घ्यायची, नाही तर हळदीचा जो वास असतो तो जात नाही. आणि एक अर्धा टीस्पून हिंग. आपण हिंग इथे थोडासा फोडणीतही घालणार आहोत, त्याने एक छान असा खमंग वास लागेल. तर आता आपली इथे फोडणी झालेली आहे. आता आपण ही फोडणी पूर्णपणे थंड करून घेऊया. तर आता आपला हा जो तयार झालेला मसाला आहे तो काढून घेऊया. आपली फोडणीसुद्धा झालेली आहे. मी इथे एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आता आपण हा मसाला जो आहे हा सर्व काढून घेणार आहोत. तर आता आपण यावरती ही जी थंड झालेली फोडणी आहे ही घालून घेणार आहोत.
तर आता आपण हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे फोडणीमध्ये, म्हणजे असा छान रंग सुद्धा येईल आपल्या लोणच्याला. हे बघा, मस्त रंग आलाय आपल्या लोणच्याला. आपण जी हळद घालतो ती फोडणीमध्ये, फोडणी थंड झाल्यावर घालतो, त्यामुळे त्याचाही सुंदर एक असा रंग येतो आणि काळं पडत नाही लोणचं. आणि आपण इथे काश्मीरी मिरची पावडर जी घातली आहे त्यामुळे तुम्ही बघताय किती सुंदर असा रंग आलेला आहे. हे बघा, मस्त लाल भडक असा रंग आलेला आहे. त्यामुळे लोणच्याचा रंग सुद्धा खूप छान येतो, नाहीतर कधी कधी लोणच्याचा रंग हा काळा पडतो. हे बघा, मस्त आपला रंग आलेला आहे. 10 मिनिटं फक्त हा मसाला आपण असाच ठेवायचा आहे आणि 10 मिनिटांनंतर आपण यामध्ये ही स्वच्छ धुतलेली जी करवंद आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत. याचं कारण म्हणजे आपल्या ज्या फोडणीमध्ये हा जो सगळा मसाला आहे तो पूर्ण उतरतो आणि त्याचा रंग अजून छान येतो. एक 10 मिनिटंच आपल्याला फक्त ठेवायचं आहे. तर आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपल्या इथे लोणच्याचा मसाला बघितला तुम्ही, किती सुंदर तयार झाला आहे. अगदी झटपट होणारा मसाला आहे. आपण बाहेरचे विकतचे मसाला आणण्यापेक्षा असा मसाला घरी तयार करून आपण लोणचं हे चांगलं वर्षभर टिकवून ठेवू शकतो. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत ही करवंद. तुम्हाला जर वाटली तर करवंद तर तुम्ही ते चिरून सुद्धा घालू शकता. आता आपल्याला ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आता आपली इथे करवंदाची व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. तर आता आपल्या इथे करवंदाचं लोणचं हे तयार झालेलं आहे. खूप छान लागतं हे लोणचं, अगदी टेस्टी लागतं हे लोणचं. ज्याला करवंद आवडतात त्याला हे लोणचं नक्कीच आवडेल. हा जो मसाला जो मी आता तुम्हाला बनवून दाखवला तो मसाला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हा स्टोअर करून ठेवू शकता. फक्त प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा ॲल्युमिनियम बाटलीमध्ये भरून ठेवू नका, कारण या मसाल्यामध्ये हिंग असतं, हळद असते, तिखट मीठ असतं, तर त्यामुळे प्लास्टिकमधले जे काही ॲसिड्स असतात ते या मसाल्यात उतरतात आणि मसाल्याची चवही बिघडते आणि आपल्या शरीराला सुद्धा त्याचा अपाय होऊ शकतो. तर आपला इथे रंगसुद्धा बघितलात, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा रंग इथे आलेला आहे, खूप छान रंग आलेला आहे, एकदम टेस्टी लागतं हे लोणचं. तर हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि भरताना फक्त हे लोणचं काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्येच भरून ठेवा, म्हणजे हे चांगलं टिकेल. तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, कारण आजकाल सगळीकडेच वातावरण बदललेलं आहे, पूर्वीसारखी लोणची आजकाल बाहेर टिकत नाहीत. तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा चांगलं स्टोअर करून ठेवू शकता. फक्त ओला हात लावू नका, कारण ओला हात जर चुकून लोणच्याला लागला तर लोणच्याला बुरशी येते. आपण लोणचं काढतो बरणीतून तेव्हा चमचासुद्धा व्यवस्थित कोरडा असला पाहिजे. जर चुकूनसुद्धा ओला चमचा असेल तर लोणचं हे आपलं खराब होऊ शकतं, त्याला बुरशी येऊ शकते. हे लोणचं 1-2 दिवस जरा चांगलं मुरू दे आणि मगच हे खा.
हे लोणचं मुरलं की अजून जास्त छान लागेल. तर आता आपल्या इथे करवंदाचं लोणचं हे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओजही बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.